काय राणे, पोराला जरा वळण नाही लावत हिसाबात. हं?
मग आता काय, आता त्याला लागली सवय, त्याला काय करावं आता?
पोरग जरा सवय नाही, त्याचे संस्कारच नाही नीट दिले तो. हा.
ए कुत्रे, शिजलं का नाही? ए मामा, हे जरी शिजलं का नाही? ए, पोटात पराग पडले माझ्या.
देऊ का कानफाटी ठेवून यायची एखादी?
दे दे दे.
माझ्या वाघ आहे, आपल्याला हात लावायचं टाकलं कोणाचे?
गप्प ए.
हा
ए ए झारणा, नीट बोल ना जरा.
आहे तुझा भाऊ आहे म्हणून मी शांत आहे, नाही तर आपल्याला लय बेकार, तुला माहिती आहे ना.
नीट सांग राणे त्याला.
बरं इथं झोप, लय झालं आता झोप.
अरे 3 तास आल्यापासून 6 वाजल्यापासून 8:30 वाजल्यात, झोपू झोप माझे टाळू चपटे झाले आणि तो का झोपायचं सांगते मला. अरे आण ना लवकर, सूप सूप तरी आणला का? ए,
लका लका तू ह्या आवलात वायाला गेली का ही?
ए मामा गप्प आहे, मी बी तुझ्या चावला तिथला आहे, मी काय भंगार घातला का आपल्याला? हा आहे नीट सांगा, तुला माहिती ना दोन मर
काय माहिती होय, असलं कसलं रे एक नाही होकाच.
अरे झोप इथं, बस लय झालं आता तुझं.
एक झापड लागेल का तुझ्या पोरला?
तुझ्या सोनाला हेच या मामाची पोरं ना तुझ्या म्हणण्यावर केली नाही तर मी ए ढिसणी तर ना ते.
ह्याच्या माग काय लाईन लागली होती काय ह्याच्या?
तुला काय माहिती मामा. अरे चल ना एक चल तसा माझं तोंड आवडला का तुम्ही सांगताय.
त्याला काय वायू झालाय ग? काय गोळा उठलाय घ्यायला?
हिला सांग
हा, काय पाहिजे?
आहे, हिला सांगा असा मारीन मी हिला. उग आता मामाच्या म्हणून मी शांत आहे, नाही तर तुला सांगलं. सूप शिजलंय का नाही सांग बरं लवकर.
काय शिजलंय का?
चिकन शिजलंय का नाही लवकर सांग.
नाही शिजलं. चिकन फिकन काय आणलं नाही, निघा.
ही का शिकवण मामा? नाही नाही, ही शिकवण आहे का लेकीला?
आमच्यात नाही वा तसलं सुपन तर काय तसलं काय नाही बा,
नाही, ही शिकवण आहे का? हा मग तू
चुप. माझा बाप माळकरीने असलं आलंय बियन.
आम्हाला नाही कळत तसलं.
हे बघ, मी काय तुझ्या बापाला माळ घाल म्हणलं नव्हतं, आणि त्याचा आणि माझा काय संबंध आहे? मला जी लागते ती मी मागतोय.
बरं आहे का? बरं आहे. जरा भाऊ बहीण गोड केलं मग आयुष्याचं वाटोळं तुम्ही दोघांनी मिळून.
हा अरे राजबिंडा भेटला नागाचं पिल्लो.
लय आता खुदू खुदू हसा येत असं सासूला तर. अगं बाया, नागाचं पिलू दिवस ना रातभर वाळवाळ करीत आहे नुसतं.
हिला सांग मामा, इश्शे का? हा? कोणच्या वेळात
इशे का
जी कानफाटी ठेवून लका तू
घुसत कोणाच्या?
वानात ना गुणात रोज हाणी ते.
काय एवढे डरते ते?
अगं बाई जाऊ दे आता, हो काय म्हणते आता, झालं गेलं, मग आता
जरा
ए परगुळे गप.
काय करीत बसायचे? हा
अयो, रोज हाणी ते मी.
अरे मारेन तुला मी.
हा मारीन तुला मी.
हा हिला नीट शिकवायचं सांगतोय मी. हा बघ राहायचं का?
आई कशी बघती बघा ना आई, लय राग येत असन आता, झोंबत असन लय कुठून कुठून.
हा नीट.
अगं पण आता जाऊ दे ना, आता ते काय म्हणतात ना, काय करते मग त्याला? हा
बघा.
ए परगुळे, ते माकाड तोंडाचं कसलं रे ते, त्याला नीट सांग.
अयो माझ्या याला कुठे रे चप्पल?
हो
चप्पल कुठे?
अरे चप्पल नाही तुला चप्पल, बिगर चपला हिंडत सारा दुनियात.
नसेल.
अरे गप, चार चार जोड असे माझ्या इथं दारात पडल्यात.
हा ना,
भाऊ जरी बहीण असली मामा.
चोरलेली असते ना त्यांनी.
चोरूनच आणतंय.
आमच्यात नाही चोरी करायचा रिवाज.
हा चोरी करायची.
हा होय.
अरे यांना काय
लय
अरे तो
कळत?
खानदान तुमचं भारी.
हं.
हे काय असं?
हा हं. म्हणणं तुमची लेक तर तीन टाइम हानी ती
अरे
अरे
नाही.
जमत होय तुम्हाला?
तो तर माया सुनाच्या चपला चोरून नेल त्या, मग तो लेकर नसन नेत.
हा होय. हा
ए चोर भामटत का आम्ही?
होय. हा माझं सोनं आहे, सोनं एवढं माहितीये
भामटत भामटत. तुझ्या बापाला नाही सांगायचा. बघ
अगं बाया बाया
का?
ना माम्या.
बाया
काय
हा
सोनं.
डोळा न काय
हा हा.
हा
आईने शिकवलं काय मग पियाचं बी.
ए शिक्षा इकडे बघ.
काय ते एकण्यात तोंडाचं न काय ते डोळा न काय
काय हसत
का
कुकड
आपा तुम्ही बी दिलंय असलं माझ्या पदरात
चष्मा लावला?
काय.
पाडून धुवाड.
चष्मा लावलाय चष्मा. तुम्हाला आज दिसत नव्हतं का? हेकना डोळा आज कसा दिसतोय? हा
तेव्हा नव्हतं बा एक नाही
आम्हाला काय माहिती
ए बघ,
पेल्यामुळं हेकण्यावानी करता
खतरावळ असली म्हणून ही.
उठ ती,
येते.
उठ.
उठती वाट्यान.
माझ्या बापाच्या दारात आहे, निघा चला.
कोण? अरे माझ्या मामाचं घर आहे, माझ्या मामाचं.
मोडन बरगडी हाणू नको.
हा माझ्या मामाचं घर आहे. आणखी का तू?
अहो पिऊन पिऊन मरायला लागलं पान मेलं गेलं तर होईन मेरवायच रंडकी हक झोपता येईन तीन चैन लावायची काय चडीची नीट.
तुला कसा सोडेन, तुला कसा सोडेन मी?
तीच नाही कसा सोडीन मला.
हा आहे हिला गुढी सांग, तुझ्या बापाचं घर आहे, मी असा बांधू बांधू मारीन.
मावळण लय आधी लग्न शितला कर माझ्या रावलं संग लग्न लय तुला मी फुलात ठेवीन.
कळलं का?
काय फुलात ठेवीन बघा
अरे
आणि नाही ना, तू रोज माझ्या लेकाला हानती तवा ती जमत होय तुला?
जत्रा खेत्राला माझ्या चुलत बहिणी आल्यात.
ती
तुमचा
नाही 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 नाही.
जमत का?
लेक रोज मूत पितो ती नाही
हा होय.
कोण?
पटत तुम्हाला, ती नाही दिसत.
होय.
अरे कोण?
आ, तुझ्या टेन्शन मुळेच पित ती.
बया बाया मी तर काय उघडीच नाचते माझं
हा मग
ए
टेन्शन घ्यायला.
तुझ्या टेन्शन मुळेच पित.
अरे या पकडा रोज गावड्याच्या तक्रारी 350 रुपये रोज आहे.
ओ बाय बाय बाय
150चे तर दारूच पितोय तू. नको मोठ्या पाण्याचा गप्पा आणू मला.
घ्या 150चे 10 रुपये ते मग ब्रँड तर कुठला पितच नसन फुग्याशिवाय.
हा गप्प ब्रँड पितो.
इतकी दलिंद्री असती का कुठं? माझ्या चुलत बहिणी बघा कशा आल्यात नटून खटून सजून धरून. तुमच्या झंपर भेटा एक नवा मला का हातात बांगड्या नाही तर.
अरे
आ आणि बहिणीच्या घरी कर कर बहिणीच्या घरी दिलं लग्न लावून
आपलं
अरे मला काय माहित.
भासान तीन
माम्या हिला सांग, ही चप्पल कुठे राहायला घरी सर असा मारीन. बरं झालं तू चप्पल
अरे
गपये म्हणून राहते.
करणं.
कवा मारायचं गाडी हो?
मार बघायची का?
काय माहिती हा, उचलू उचलू आपटीन मीच.
बघायची का?
अरे ह्यो मारतोय कवा पण?
बघायची का?
राहू द्या राहू द्या बघायची
हा हा तुला सांगतोय, तुझ्या बापाच्या घरी मग असा मारीन तुला कुत्रीच्या आहे म्हणे.
होय, इथं काय
म्हणलं आता सगळं नीट नाटका राहीन माणूस पण काय नाही बाई ह्या वेळेस पण माझी चव ठेवली.
हा का तुला चावतोय काय मी? हा
जावं ते का चांगले कपडे घाल म्हणजे जस काय हिरो असल्या नाही बॉडी बिल्डर टी शर्ट घालून हिंडत आहे.
ए हे बघ, मला काय लगीन नाही करायचं आज दुसरं. हा ह्याच्यातच हवं झाले माझे.
कोण नाही द्यायचं भाऊ, कोण नाही द्यायची रे, कोणी द्यायची नाही.
बरं ते
हा पिसाळ्या कुत्र्यावनी कसं वाज घेत या.
करपलंय का काय बघ, उठ, वास आलाय, उठ.
काय नाही करा शिजायच नाही टाकलं मी.
मामा पोरीने सांगायचं, पोरीनीच सांगायचं.
काय सांगायचं?
ते पिसाळा कुत्रा म्हणायला लागले.
काय
मग हाय का तुम्ही कुत्रा? मी तुमचा भाषा आहे ना? हाय का कुत्र?
कोण?
मी कुत्र आहे का?
ती कशी असते ना भासा आहे भासा.
अरे मी भाषा भाषा.
हा
अरे गाढवाचे आहे गाढवेन, डुकराचे आहे डुकरेन, कुत्र्याचे आहे कोण?
आम्हाला माहिती तुम्ही तुमची आई.
कोण? कोण कोण? तुझी तुझी कुत्र्याचीच का खानदान आहे मग. मला जे तू तसंच असतं. पेलो तरी मला लय कळत आहे, कळलं ना?
लय कळत आहे.
हा.
आती बुद्धी वापरण्याचा परिणाम दिसतोय हो.
आणि ते शिजलं शिजलं काय म्हणते तसलं तीन बाऱ्या काय शिजलं?
सो
काय माहिती.
तुम्हाला नाही कळायचं, तुम्ही बारीक होता तेव्हा माळ घातली, तुम्हाला काय कळायचंय गुळाची चव?
शिजलं का आमच्या घरी नाही बनत तसलं, माझ्या बापाला माळ या.
हा.
शिजलं का जा तिकडं.
काय कमी उरली बिल्डिंग माळ घालून? हो हो, पडन डोक्यावर, पडन
कमू द्या कमू द्या.
काय तिकडं?
डोक्यावर पडन, हो.
अगं बा बा आपल्या
हा, डोक्यावर पडन.
काय तिकडं?
छापरावरचा कोण नाही निघला अजून, शायनिंग लागल्या मारायला लगेच,
होय.
ती
भावाला लागल्या नाव ठेवायला.
भान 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 लावले आल्यापासून.
हा, निघाले होते तुम्ही जा.
हा, चल चल रे आपलं.
आणि तुला नाही काय यायचं? तुला
मला नाही यायचं आता,
कोणाला
कवर राहायचंय?
मला नाही यायचं.
हिला?
तुला कवर राहायचंय?
आपा काय बोला की तुम्ही बहिणीला.
होय.
कोणाला काय ताकद आहे बोलायची?
अरे काय लावायची?
काय
हा?
बघा राहू दे बाबा, नको दाखवू
लावायची म्हणजे कवर ठेवायची? हा.
काय
होय का नाही तर तो तुला लेकी घेऊन
मलेरिया झालेले हाडक.
नाही.
बसायची तुम्हाला सवय आहे. हा.
ही लाखा शब्द आहे.
आपण एक तरी कसे ना आदर बा ह्यो काय ह्यो बोंबील
हा.
नागाचं पिल्लू आहे.
पिलू नागाच.
आम्हाला तर ही सवय तुमच्यासारखी. तुम्ही नाही का इतका चांगला जावे असून दोन दोन महिने लेक ठेवीत घरी.
माझ्या आईला उलट सुलट बोलायचं नाही.
आणि तुमचा पेथड असं तर तुम्हाला वाटतं सुनेने असंच राहावं आहे का नाही? स्वतःच्या लेकीसाठी कसा चांगला बघून दिला.
बरं मी काय म्हणतो ऐक ना,
हा, लेकाला नाही लागलं वळण नीट नाटक लावता आलं, लोकांच्या केलं लेकराचं वाटून, ती बी सख्या भावाच्या पुरीच.
तुझं वाटलं झालं का?
मग काय लय कल्याण झालं काय?
वाटलं का वाटलं आहे हिचं तू आण धर.
आणि तू नाही ना, तू तीन टाइम हानी ती दोडा त्याला, मग तुला तरी पटत का? तुझ्या
मूठ ढोसून
बघ ना.
तुला कसं
आल्या
अरे
वाटत नाही की हा आपला नवरा आहे?
नाही नाही, मूठ ढोसून आल्या पाय
हा.
आहे.
धुईन आणि ती पाणी पिईन,
होय. हा.
मी काय म्हणतोय,
तुम्हाला पाहिजे थोडस.
होय.
3 टाइम, काल 4 टाइम आणलंय तिने. रोज 3 टाइम आणत असते, काल 4 टाइम आणलंय म्हणूनच इथं आलोय मी.
काल इकडे आणायचं होतं ना माहेराला, म्हणलं एक टाइम जास्त आणा मग सुधरण, पण काय नाही, कुत्र्याचा शिपूट वाकडं ती वाकडच.
हा, नाही तुला सांगतो मी, तुला सांगतो मी. हा, आम्ही कुत्रे ना, मग तुम्ही कोण?
आम्ही कुत्रेच, तुमच्या सोबत लग्न केलं आम्ही कुत्रेच झालो.
हा, हे असं हिशोबात बोलायचं. मी पेले लावून जायचं माझ्या, कळलं ना?
घ्या.
हा, आणि मामा ती तुमची माळ बिळ काय असेल ना, तुम्ही देवाचं धरम करा, काय करायची ते आपलं शिजलंय कसं बघा सगळं.
काय सांगितलंय ना बाबा, सांगितलंय ना, आमच्या इथं बनत नाही. किती वेळा सांगू?
अरे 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 बेकार ना, मी चाललो मोठ्या मामाच्या घरी.
हा जा, बांधलंय त्यांच्या दारात पिसाळ्याला कुत्र
हा, काय कुत्र पिसाळलेलं? आम्ही काय कमी काय? तुम्हाला कुत्रच भाव किती काय?
दिसतंय.
मामा ह्याला सांगा, मी काय कुत्र्यापेक्षा कमी नाही. ह्याला गोडी सांगायचं.
हा, कुत्र्याला खाईन.
हा दिसतंय ना त्याच्यावरनं.
आपल्या ना आधी लागलं ना, मी वाघ बघत नाही आणि कुत्रं बघत नाही. बघ तुम्ही कसं कुत्रं वाढत.
कसं गु खायला बसला.
काय म्हणली तू?
काय नाही जा.
कुठं रे चप्पल? हा,
चप्पल नाही जा. कुठं ती चप्पल चैनी फिनी लावून जा, माझ्या बहिणी बाळा आला तिकडं दलिंद्रिया.
तुला म्हणलं का तुला जमत, त्यांना नाही जमत. दाजे त्यांचा रोबाब नागाचं पिलू काय शिस्तीत बोलत.
हा ना, चपली तोंड सडकी त्यांचा चांगला कुठून कुठून लाल करून लावते, तुला जमत आणि त्यांना नाही जमत.
अरे हाड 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 हाड.
काय समजित काय स्वतःला? काय तुम्ही एक बघत आता लय कौतुक वाटत असेल लेखाचं आता.
अरे मला सांगायला
मग आता काय करती? त्याला लागली सवय, त्याला काय करता येतंय आता?
काय करती?
अरे पण ते ते बोलत असलं तुला हसत येतो,
हा.
हा, गुदगुल्या होत्यात.
त्याच्यामुळे त्याला बी वाटतं बरं आहे मग. हा, अरे राणे, तू बी सारखं हसतच बोलत आहे त्याला.
काय पटत कुणास ठाऊक.
ते सोंग आणल्यावर आणतंय, तू हसत मजा लागल्यावर आपल्याला नाही वाचलं पटत ती रीत.
आता त्याला आता काय म्हणतात ना, सगळ्यांनी चिवर केलंय, ती पियत उगा त्याच्या जीवाला आधार द्यायचा म्हणून कस तरी दम धरून.
काय चेवरे, चार पाच लिकीचे लग्न आहे, कर्ज बाजारी, काय चेवरे अजून लिकरू बा सकट नाही आम्हाला, काय टेन्शन आहे.
हा.
ते ते तितकं पेल्यावर तसं करतंय ना, तुला कौतुकच वाटतंय. हा, तू खुशाल ते बोलत आहे तसलं काय कुंकड आपल्याला नाही तसलं पटत.
टिंगल्या करीत टिंगल्या.
आणि तू हसत खुशाल हसत बोलत आहे, त्याला वाटतं माझ्या आहे मग चांगलं आहे काय ना.
ह्यांनी पूज दिली खरी तर.
अगं मग आता सगळ्यांनी चिवर करून त्याला काय करायचं मग? हा.
असला असतं का आधार
आपण
हा.
देणं?
का
आधार देणे का बिघडू नाही.
तू पार पारच मेळ हो किती तू. तू हसल्यामुळे तर त्याला वाटतं ते माझ जास्त नाटक करतय ती, आणि तू हसत बोलत त्याला, त्याचं
माग सोने म्हणून.
आणि त्याला बी काय तुम्हाला वाटतं होय?
तुला कौतुक लागत आहे ते.
नाही नाही, तुम्हाला वाटतंय मी सांगत नसेल म्हणून? त्याला किती काय समजून सांगितलं तरी कळत नाही त्याला.
लय लय काही नाही, काही नाही, तुमची बहीण काहीच सांगत
ते
हं.
नाही.
पिऊन तसं करतय ना, तुझा अजिबात रागात तू काहीच बोलत नाही, तू हसते त्याला, मग त्याला ते कौतुक करतय ते अजूनच जास्त नाटक.
हं.
हा,
काय नाही आप्पा, ह्या वेळेस नाही जाणार मी. ह्या दोघांना उद्या सकाळ हाकलून काढा.
जावच नको, जाऊन दे माती तिकडं.
हा, जळू द्या तसंच.
कशाला ते.
अगं आपण एक काम करू, आपण त्याला कुठेतरी दारू सोडायला.
नाही नाही, असलं कशाला बोलत तुम्ही, हसत जा, लय वाट दिसतात.
हा. होय. हा. नाही नाही, कुठंतरी नेऊ दारू सोडायला. तुम्ही करा चौकशी कुठंतरी.
बस झालं आप्पा, झाली ना जत्रा ती उद्या ती म्हणले होते ती चला तिकडे दारू सोडा त्यांची.
हा.
हा,
हा हा, जाऊ.
जाऊ मग काय करते.
आपल्याला नाही होत असलं पिढीत काय माहित कुठं आणि काय. आता ते तुमचं तिकडं असलं कुठं तर बघा, मी पैसे देईन बाबा, पर जा त्याला कुठं तरी त्याचा खप करा.
हं. आणि तुम्हाला नाही काय यायचं? मी एकटे काय, मला ते आवरण काय तवा?
कोण?
हा त्यो.
तुमचा लेक आहे, तुम्हीच आवरायचा. माझ्या बापाने ठेका नाही घेतला दारून ती सोडाय त्याची.
हा, मी नाही यायचो, पैसे देईन बाबा, पण आपण नाही ते
मग
हा,
पेताडच आणि आपल्याला जमतच नाही ना, आपल्याला ते जमणार नाही.
हाय ते घाला आमच्या बापाची इज्जत तुमच्या लेखा बरं.
त्याला जाऊन घेऊन कुठं जाऊ बाबा मग?
म्हणे तुम्ही नाही का येणार.
मग आता कोण येईन आता?
अरे ए शीतल, बघला का ती ती गेला असेल तिकडे त्या हिराबाईची इकडे, तर ती अजून फुगीन जास्त. तो आपल्याला तर पुन्हा तर अन्न नाही खाऊन द्यायचा, रातभर झोपा येऊन द्यायचा नाही.
येते मी घेऊन.
पळ गेला असेल हिराबाई पशी, ती अजून हुलकीन अजून त्याला, तिथं अजून जास्त सांगन म्हणेन.
जा झाला मड्याला हार बाई, असेच राहिले असते तर बरं झालं असतं असा नवरा.
आणि त्याला काय ती पेताड.